पुणे शहर प्राचीन काळात मुळा-मुठा नदीच्या संगमावर वसलेलं पुण्यविषय. आजही मध्ययुगीन काळातील वसलेल्या पेठवस्त्यातून फिरताना आधुनिक काळातील इतिहासाच्या पाऊलखुणा देखील आपल्याकडे डोकावून पाहताना दिसतात. आपण आपसुकच जिज्ञासा आणि उत्सुकतेपोटी या ठिकाणी पोहोचतो. वर्तमान काळात या वास्तू पाहताना इतिहास आपोआपच ओठावर येतो. हिंदवी स्वराज्य आदिलशाही, मुघलशाही आणि निजामशाहीच्या विळख्यात अडकले होते. सुपे आणि पुणे परगण्याची जहागिरी शहाजीराजांकडे होती. हिंदवी स्वराज्य यवनांच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी शहाजीराजांनी विशेष प्रयत्न केले होते. शहाजीराजे आणि त्यांच्या पत्नी राजमाता जिजाऊ या दोघांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले होते. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी राजमाता जिजाऊंनी पुण्यातील ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिराची स्थापना केली. हेच स्वप्न बालशिवबांनी उराशी बाळगले. श्री गणेशाचे स्मरण करून बालशिवबांनी रामायण, महाभारत, संस्कृत आणि वेदांचे अध्ययन केले. 10 दिवसाच्या गणेश उत्सवाची परंपरा ही प्राचीन काळापासून चालत आली आहे. याचा उल्लेख पुराणामध्ये सापडतो. हिंदू धर्म आणि संस्कृतीचे रक्षण करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील 10 दिवसाचा गणेशोत्सव जोमाने पार पाडला जायचा. परकीयांच्या विळख्यातून भारतभूमी स्वतंत्र करून हिंदू धर्म आणि संस्कृतीचे रक्षण करण्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या काळी भारतभूमीमध्ये व्यापाराकरिता फ्रेंच, डच, पोर्तुगीज आणि इंग्रज हे आलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी इंग्रज वकील हेनरी ऑक्झिटंट हजर होता. पुढे शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना हिंदू धर्म रक्षण आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी बलिदान द्यावे लागले. छत्रपती शाहू महाराजांच्या आधिपत्याखाली पहिल्या बाजीराव पेशव्यांनी मराठा साम्राज्याचा विस्तार अटकेपार केला. हिंदवी स्वराज्य स्थिर होते न होते तोच सन 1818मध्ये टोपीकर इंग्रजांनी भारताची सत्ता काबीज केली. इंग्रजांच्या तावडीतून भारतभूमीला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी 1857चा उठाव होऊन भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा नवीन अध्याय सुरू झाला. प्राचीन काळापासून चालत आलेल्या गणेश उत्सवाला लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक स्वरूप प्राप्त करून दिले. लोकमान्य टिळकांच्या स्मृतींचा वारसा शनिवार पेठेतील NeneGhat गणेश मंडळाने गणेश उत्सव सार्वजनिक होण्याआधीपासून जपला आहे. अशा या इतिहासातील पाऊलखुणा पेशव्यांपासून लोकमान्य टिळकांपर्यंत शनिवार पेठेतील कामेश्वर मंदिराने जपल्या आहेत. या मुळा-मुठा नदीने पुण्यविषयीचे रूपांतर पुणे शहरात होताना पाहिले आहे.
अशा या विकसित पुण्यामध्ये मुळा मुठा नदीच्या काठावर आजही इतिहासाच्या पाऊलखुणा डोकावत राहतात. अशाच इतिहासाच्या पाऊलखुणांचा मागोवा घेत आम्ही पुणे शहरातील शनिवार पेठेत येऊन पोहोचलो आहोत. शनिवार पेठेतील NeneGhat गणेश मंडळाजवळ स्थित असलेले कामेश्वर मंदिर आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आता आपण बालगंधर्व ब्रिजवर आलेलो आहोत आणि हे बाजूला बघताय ते तुम्ही ओंकारेश्वर मंदिर आहे आणि तुम्ही त्या बाजूने बघितलं तर आपल्याला मेट्रो दिसते बघा, ही मेट्रो चाललेली आहे. पुणे आता मेट्रो शहर म्हणून ओळखलं जातं, पूर्वी हे सायकलींचे शहर म्हणून ओळखलं जायचं. आता पुण्याचा विकास जोरात चालू आहे. त्याचबरोबर आज आपण पुण्याच्या विकासाबरोबर आपण पुण्याचा इतिहास देखील बघणार आहोत. आणि आज आपण ओंकारेश्वर मंदिराजवळ का आलेलो आहे याचा आपण पूर्वी व्हिडिओ बनवलेलाच आहे, परंतु आज आपण इथून शनिवार पेठेत असलेले एक अपरिचित म्हणजे अननोन मंदिर, जे जास्त कोणाला परिचयाचं मंदिर नाही, अशा मंदिराला भेट देणार आहोत. त्या मंदिराचं नाव आहे कामेश्वर मंदिर आणि ही इथून ते जास्तीत जास्त 400 ते 500 मीटरवर आहे, आपण वॉकेबल डिस्टन्सवर आहे. तसंच त्या मंदिराकडे जायला आपल्याला शनिवार वाड्यापासून देखील एक रस्ता आहे. आज आपण त्या मंदिराला जाऊन भेट देणार आहोत. चला तर मित्रांनो, पुण्यातील पेठ वस्त्यांमध्ये 250 वर्ष जुनं असलेले पेशवेकालीन कामेश्वर मंदिर आपण आज पाहणार आहोत. गाडी पार्किंगला तिथं जागा नसल्यामुळे आपण बालगंधर्व ब्रिजवर येऊन गाडी पार्क केलेली आहे आणि इथून चालत चालत आपण मंदिराकडे जाणार आहोत. चला तर मित्रांनो. सो गाईज, आता आपण गल्लीबोळातून शनिवार पेठेतल्या मंदिरापर्यंत जात आहोत. आपल्याला तिथे मगाशी वरद गुपचूप मंदिर बघायला मिळाले आणि आता आपण कामेश्वर मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. NeneGhat GaneshMandal. कामेश्वर मंदिराला बोर्ड वगैरे लावलेलं नाही आहे, त्यामुळे आता शोधणं अवघड आहे. शनिवार वाडा NeneGhat सौजन्य बघूयात, I think पुढे असेल.
हो हो, येस येस, आपण मंदिरात आलेलो आहोत वाटतं. हेच कामेश्वर मंदिर दिसतंय. मंदिर भेटतील का ते? पण त्यांचा नियम असेल तर ते जाऊ द्यायचे नाहीत ना आतमध्ये.
सोमवारीच काय होईल ते? होय का?
उघडतात.
आपल्याकडे हाक मारली की त्यांच्याकडे फरक पडणार हे सरळ आहे ना.
हो. मित्रांनो, आपण मंदिराच्या इथे आलेलो आहोत, परंतु मंदिर 1 वाजता बंद होतं. आपण मंदिर हे प्रायव्हेट आहे. आपण मंदिराचे जे ओनर आहेत त्यांना रिक्वेस्ट केली तर त्यांनी मंदिर आपल्यासाठी उघडलं आहे दर्शनासाठी. या आतमध्ये दगडी बांधकामात असलेले हे छोटं मंदिर आहे आणि या ठिकाणी आपल्याला सभामंडप, दगडी बांधकामातला सभामंडप पाहावयास मिळतो. तर सुंदर असा छोटा नंदी आहे. गर्भगृहात जाण्यासाठी इथून पायऱ्या आहेत आणि ते सुंदर अशी घंटा आहे. एका बाजूला दोन मूर्त्या दिसतात आपल्याला देवळांमध्ये. ते कासव आहे, दगडांमध्ये कोरलेलं कासव आहे. मध्ये आल्यावर आपल्याला छान अशी महादेवाची पिंड बघायला मिळते. गणपती, शंकर, भगवान शंकर, पार्वती आणि नंदी, हे भगवान शंकर, पार्वती आणि नंदी अशी मूर्ती आहे. या बाजूला गणपती आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवान कामेश्वर.
संपूर्ण दगडी गाभारा आहे. दगडामध्ये संपूर्ण अतिशय छोटेखानी आणि सुंदर असं मंदिर आपल्यासाठी खास त्यांनी मंदिर उघडलं. ही गणेशपट्टी बघायला मिळते. गणपतीचं इथं दगडी हे आहे आणि संपूर्ण हा दगडी गाभारा आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे, छान मंदिर आहे, खूपच सुंदर. सो गाईज, आता आपण आतमध्ये आल्यानंतर सभा मंडपाला लागूनच चौथ्यावर, दगडी चौथऱ्यावर हा मंदिराचा गाभारा आहे. थोडासा आतमध्ये उतरायला लागतं, परंतु हे थोडं हाईटवर आहे. आणि या ठिकाणी जर आलो आपण तर आपल्याला संपूर्ण तीन कमानी दिसतात. अतिशय सुबक अशा कमानी आहेत आणि या ठिकाणी नंदीसुद्धा अतिशय सुंदर आहे. तुम्ही जर नंदीचं बारीक निरीक्षण केलं तर तुम्हाला अतिशय जुना नंदी आहे हा. 250 वर्ष जुनं मंदिर आहे. त्या काळातली हे वास्तुशैली आणि स्थापत्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, आपल्याला मंदिराचे जे ओनर आहेत ते आपल्याला या ठिकाणी भेटलेत. काका, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव प्रकाश अनंत आठवले.
आठवले. अच्छा, आता हे मंदिर किती जुनं आहे आणि मंदिराची स्थापत्य, वास्तुशास्त्र याबद्दल माहिती द्या.
हे मंदिर साधारण 200 वर्षापूर्वीचं जुनं आहे. पेशव्यांचे सरदार नेने म्हणून होते. त्या नेन्यांनी ह्या NeneGhat बांधला आणि त्यानंतर हे एक मंदिर बांधलं. पानशेतच्या पुरात या कळसावरनं 10 तास पाणी होतं. आसपासचे सगळे वाडे पडले, पण ह्या मंदिराला काहीही झाले नाही नुकसान. इथे 4 मोठे उत्सव साजरे होतात: त्रिपुरी पौर्णिमा, महाशिवरात्र आणि 4 श्रावणी सोमवार. इथे पूर्वी संततधार करायचे पूर्वीचे लोक. इथे रुद्र म्हणणारे खूप लोक वस्तीला होते. त्यामुळे प्रतिपदा श्रावण ते सप्तमी 24 तास रुद्रावर्तन होत असत. आता फक्त शेवटच्या सोमवारी रुद्रावर्तन होतात.
ओके. म्हणजे साधारण पेशवे काळातलं हे 200-250 का फक्त 200 वर्ष जुनं आहे काय?
200च्या पुढची,
म्हणजे 250 वर्ष जुनं असावं.
200 225 जास्त.
आणि तुम्ही आत्ता उल्लेख केला पेशवे काळातील सरदार नेने सरदार, यांचा इतिहास काय?
नेण्यांचा इतिहास माहीत नाही, पण त्यांच्यानंतर हे मंदिर लेले म्हणून त्यांचे नातेवाईक होते, नातू वगैरे. तर नेण्यांना मुलबाळ नव्हतं पुढच्या पिढीला, त्यामुळे त्यांच्याकडे ते गेलं आणि त्यानंतर आता आमच्याकडे व्यवस्थित आहे ते.
अच्छा अच्छा, मग तुम्ही बाय हेरिडेटरी तुमच्याकडे आलं आहे?
आम्ही आता गेली 65 वर्ष याची व्यवस्था बघतोय.
अच्छा, म्हणजे पानशेतचा जो पूर आला त्यानंतर ते मंदिराची सेवा आणि
हां, व्यवस्था आणि पूजा अर्चा आमच्याकडे आहे याची.
ओके. अच्छा, अजून ह्याबद्दल काय माहिती, मंदिराचं रहस्य किंवा महात्म्य याबद्दल आम्हाला थोडी अजून.
आमच्या माहितीप्रमाणे मंदिरात एक जुना एक वास्तुपुरुष आहे नागाच्या रूपात. पानशेतच्या पुराच्या वेळेस आमच्या इथले सर्वजण इथे दुसऱ्या दिवशी कोपऱ्यावर गप्पा मारत उभे होते, माझ्या आधीची पिढी. तर त्याच्यातलं एक आबा लेले म्हणून होते, ते सांगायला आले कोणाला बघायचं असेल नाग तर इथे बघायला ताबडतोब पिंडीच्या भोवती बेखा घालून बसलाय. त्यामुळे आमचे जे आत्ताचे अध्यक्ष आहेत चंद्रकांत जोगळेकर, ते स्वतः तिथे होते.
अच्छा.
ते म्हणजे आम्ही इथे आलो, देवाच्या दाराशी उभरून थोडं पाऊल आत टाकलं तर पिंडीच्या इथनं जो निघाला तो आमच्या पायापर्यंत एवढ्या लांबीचा मोठा नाग आम्हाला दिसला.
अरे वा, म्हणजे तेव्हा त्यांना तो दृष्टांत झाला.
हो, दुसऱ्या प्रत्यक्ष बघितलेले लोक आहेत आमच्या इथे त्या नागाला.
अच्छा अच्छा. आणि तेव्हापासून मग वास्तुपुरुष म्हणून नागदेवताला या ठिकाणी.
खूप वर्ष आहे, पण कोणी दर्शन झालं नव्हतं, पण काही लोकांनी त्यावेळेस बघितलं. आता
अच्छा, आता हे वास्तुशैली जी आहे ही पेशवेकालीन म्हणता येईल का नागशैलीतली म्हणता येईल?
हेमाडपंथी म्हणतात याला देऊळ.
अच्छा, हेमाडपंथी वास्तुशैली.
याला शिवपंचायतन आहे.
अच्छा,
हा इकडे सिद्धिविनायक आहे, उजव्या सोंडेचा गणपती.
बरोबर.
इकडे बघितलं तर समोर शंकराच्या लग्नाची वरात आहे, समोरची मूर्ती.
अच्छा, ओके.
त्याच्यावर शंकर तो आहे कामेश्वर. काम म्हणजे इच्छा पूर्ण करतो म्हणून तो कामेश्वर.
अच्छा, ओके, बरोबर.
त्याच्या मांडीवर ती कामेश्वरी, त्याची बायको म्हणून.
ओके, म्हणजे पार्वतीच आहे का?
पार्वतीचं नाव कामेश्वरी.
बरोबर.
हे गणगोत आहे त्याचे खाली, आणि नंदीवर बसलेला तो शंकराच्या लग्नाची वरात आहे.
अच्छा अच्छा, खाली जे दिसत आहेत गणगोत आहेत, म्हणजे नंदीच्या तिथे दिसत आहेत.
खाली त्याचे हा गणगोत आहेत सगळे वरातीचे. नंदीच्या इथे पुढे उभे आहे, डावीकडे एक आहे तिथे, हां नंदीच्या पाडी.
पुढे जातात, खाली बघ, नंदीच्या खाली बघ,
ही अन्नपूर्णा देवी आहे इकडे, अन्नपूर्णा देवी.
शेजारी अन्नपूर्णा,
हा इथे विष्णू आहे,
शेजारची अन्नपूर्णा देवी
अन्नपूर्णा देवी आहे.
ही बघतोय आपण, ती अन्नपूर्णा देवी.
हा अन्नपूर्णा देवी आहे.
आणि ही
हा इकडचा विष्णू आहे उजव्या हाताला.
अच्छा, गर्भगृहाच्या भिंतीवर जर आपण पाहिलं तर उजव्या हाताला काळ्या पाषाणातला विष्णू आहे.
बाजूच्या उजव्या बाजूला विष्णू आहे, काळ्या पाषाणातला विष्णू आहे. पूर्वी अशी संगमरवरी मूर्ती असावी, पण ती नंतर काही कारणाने ती बदलली गेली, जमिनीवर असावी म्हणून.
अच्छा, Okay okay.
तर ती विष्णू आहे आणि इकडे सूर्यनारायण आहे.
अच्छा अच्छा, हे सूर्यनारायण आहेत का?
हां, त्याच्या खाली रथाचे घोडे आहेत, त्याचा सारथी आहे तिथे अरुण पुढे बसलेला, आणि हे सात घोडे आहेत त्याचे, असा सूर्यनारायण.
ओके, बरोबर बरोबर. अच्छा, सूर्यनारायणाचे
आणि पर्वतीवर असंच शिल्प आहे सगळं.
पर्वतीवर, हा करेक्ट.
हां, तर याला शिवपंचायतन म्हणतात. की मध्ये शंकर, डावीकडे गणपती, उजवीकडे अन्नपूर्णा, समोर शंकर, उजवीकडे विष्णू आणि डावीकडे सूर्यनारायण.
शिवपंचायतन, उजवीकडे सूर्यनारायण.
त्याला शिवपंचायतन म्हणतात.
बरोबर. आम्ही पर्वतीचं पण घेतलं आता.
हां, तर असंच सगळीकडे हे शिल्प आहे. पर्वती आणि हे साम्य आहे.
बरोबर. आणि म्हणजे ह्याचं 200 वर्षापूर्वी, 200-250 वर्षापूर्वी
हो,
म्हणजे जे कुणी स्थापना केली?
नाही नाही
नेने. हां, ओके. म्हणजे असं ऐतिहासिक कागदपत्र आहेत का?
नाही, आता आमच्या मंदार लवाट्यांकडे ते आहेत, ज्या इतिहासाचे अभ्यासक आहेत लवाटे.
इतिहास तज्ज्ञ जे आहेत मंदार लवाटे. अच्छा, ओके. त्यांच्याकडे ह्या मंदिराचा इतिहासाची माहिती मिळून जाते.
हां, त्यांची माहिती आहे त्यांच्याकडे बऱ्यापैकी. हो,
अतिशय सुंदर माहिती दिली आम्हाला.
आणि इथे सगळे जुने पेशवाई काळातले वाडे आहेत.
हे सगळे शनिवार पेठेत.
शनिवार समोरच आनंदीबाई पेशव्यांचा भातुकलीचा वाडा इकडे उजव्या हाताला. हाही असाच सरदारांचा एक वाडा होता, तो आता जोगळेकरांनी घेतलेला आहे त्या काळात लिलावात.
बरोबर.
आणि NeneGhat GaneshMandal हे टिळकांनी स्थापन केलेला एक गणपती आहे.
हा तो गुपचूप मंदिर का?
132वां वर्ष चालू आहे. हां, नाही नाही, हा इथे दाखवतो मला.
गुपचूप गणपती. ओके. हां.
132वां वर्ष चालू आहे मंडळाचं. मी अध्यक्ष आहे त्या मंडळाचा.
अच्छा, ओके.
सगळा परिसर जुन्या वाड्यांचा आणि याचा आहे. हे इथं आत मंडळ आहे, इथे पटांगण आहे.
अच्छा,
आता पूर्वी NeneGhat GaneshMandal, हां, 132वां वर्ष चालू आहे.
मंडळाचं नाव काय सांगितलं? अच्छा, NeneGhat गणेश मंडळ. तो ओके, तो पण जुना आहे म्हणजे.
आणि इथे हो बाजूला नदी आहे, पुराच्या सगळं इथे पाणी होतं.
आणि बाजूलाच नदी.
हे सगळे वाडे पाण्याखाली होते.
बरोबर बरोबर आहे.
इथे आखाडा होता कुस्तीचा, तो सगळा वाहून गेला पुरात.
अच्छा, बरोबर.
आता इथे जिम्नॅस्टिक्स आणि योगासनं असे वर्ग चालतात.
आता कार्यक्रम तिथं घेतले जातात.
हां, रोज वर्ग चालतात इथे जिम्नॅस्टिक्स आणि योगासनाचे.
ओके ओके.
आणि आता यावर्षी गणपती आता मिरवणुकीची तयारी झाली इथे कोपऱ्यावर, सगळे कार्यकर्ते आमचे.
हां, या वर्षी काय पूर आला होता का?
नाही, नव्हता आला, इथपर्यंत आला, खांब आहे तिथपर्यंत आलं पाणी.
नव्हता ना? अच्छा, खांबापर्यंत पाणी आलं होतं, वरपर्यंत पाणी नाही आलं.
हां, खांबापर्यंत पाणी आलं, वर नाही आलं. मी बऱ्याच वर्षात नाही आलेलो वरपर्यंत.
हा, कारण आता मध्ये जो जोरात पाऊस झाला.
नदी पात्र रुंदावलंय ना मेट्रोमुळे, त्यामुळे वर पाणी येत नाही.
हा हा, वर पाणी नाही, बरोबर बरोबर. फक्त रस्ता गेला, नदीपात्रातला रस्ता पाण्यात बुडतं.
रस्ता, हा रस्ता बुडतो, तो लगेच जातो पाण्यात.
ओके ओके, ठीक आहे.
इथे गोंदवलेकर महाराजांचा मठ आहे. सगळे इथे आपल्याकडे ऐतिहासिक वास्तू आहेत.
अच्छा, नाही, हे सगळ्यात पेशवेकालीन पेठ आहे आणि शनिवार वाड्यालगत.
पेशवे काळात ते सरदार होते बिवलकर, त्यांचा हा वाडा आहे, ते समोर लिहिलंय ते.
हा हा, ओके ओके,
आणि तो तिथे त्यांचं म्हणजे घोडे पागा होती घोड्यांची सरदार बिवलकरांची या ठिकाणी.
बरोबर. अच्छा, या ठिकाणी. बरोबर.
त्याच्यानंतर सुपर ड्राय क्लिनर्सचा पहिला कारखाना इथे होता.
अच्छा,
पुण्यात जे पहिलं आलं ते सगळ्या आधुनिक मशिनरी इथे होती.
हां हां, ओके ओके. ग्राइंडर मशीन का?
त्यानंतर ते शिफ्ट झाले. हां, प्रेस करायची ॲटोमॅटिक, परदेशातनं मागवली ती त्यांनी सगळी मशिनरी.
प्रेस, अच्छा, ओके. बरोबर, म्हणजे छापखाना जो चालू झाला तो पहिला प्रेस, कपड्यांची press.
हां, प्रेस कपड्यांचे press, super dry cleaners पुण्यातला सगळ्यात पहिला.
Okay, super dry cleaners. Okay, अच्छा अच्छा, ओके.
त्याच्यानंतर आता गजाननांचा गोंदवलेकरांचा मठ आहे इथे, सेवा केंद्र आहे आणि ध्यानधारणावर चालते आणि कायम उपासना केंद्र आहे.
हां हां, ओके ओके,
हजारे करोड लोक रोज येऊन जाऊन करत असतात उपासना.
बरोबर बरोबर. अगदी अतिशय आम्हाला म्हणजे तुम्ही खरं आम्ही बंद व्हायच्या वेळेस आलो.
नाही नाही, त्याला अडचण काही नाही.
अच्छा,
बंद काय आम्हाला माहिती सांगायला अडचण काही नसते.
बरोबर. आणि मग हे डॉक्टर भास्कर दामोदर लेले.
हां, त्यांचे आता होणार आहेत, त्यांची मुलं आहेत, ते स्वतः गेलेले आहेत.
अच्छा, ओके ओके ओके.
त्यांची मुलं मुंबईला असतात, 4 मुलं आहेत त्यांना.
अच्छा, म्हणजे पुरात ज्यावेळेस मंदिर गेलं होतं त्यानंतर तुम्ही इथं इथं
हो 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 हो. त्यानंतर आम्ही इथेच आलो. आम्ही इथेच राहत होतो आधी या पलीकडच्या बाजूला गुपचूप गणपतीच्या देवळात.
बरोबर.
पण ते घर पडलं तर ते इकडे आलो.
अगदी खरं आहे. मी आता ते त्रिशुंड मंदिराच्या जवळच ते नागेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणी पण मला अशीच कथा ऐकायला मिळाली.
हो हो हो, नागेश्वर.
म्हणजे ॲक्च्युली ते 61च्या पुरामध्ये तिथं वास्तव्यास आले आणि तेव्हापासून मंदिराची सेवा करतायत.
हो हो हो. त्याचं आम्हाला ते आमचं नशीब चांगलं एवढंच, देवाची सेवा करायला मिळते आम्हाला.
खरं आहे. हां, खरं आहे, खरं आहे. म्हणजे ते मागची पुण्याईच असावी किंवा त्याचं काही असेल शास्त्र असेल.
हो हो. मी स्वतः थर्मॅक्समध्ये नोकरीला होतो, तिथनं निवृत्त झालो.
बरं, ओके. अच्छा अच्छा अच्छा. मग आता मग सध्या
सध्या मंदिर व्यवस्था, 2 मुलं आहेत.
पूजा अर्चा
हो, पूजा अर्चा रोज रोज. हो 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 हो, मीच करतो.
तुम्ही स्वतः बघता? ओके ओके, खूप खूप धन्यवाद तुमचे.
नाही नाही,
हा, आभारी आहे. धन्यवाद.
चालेल.
हा.
तुम्हाला अहवाल देतो आमच्या मंडळाचा. ना थांबा, पाय ना पडू, काय नाही करायचं.
बरं.
वारसा म्हणून पुस्तक मी म्हणजे संपादन केलं आहे.
हां, बरं, ओके.
या भागाचा सगळा 125 वर्षाचा इतिहास, हे वाडे 105 शनिवार ते 127 शनिवार तुम्हाला देतो मी.
अच्छा, एक मिनिट हा. तू शूट करतो ना? हां,
वारसा पुस्तकच देतो, त्याच्यात तुम्हाला सगळी माहिती मिळेल.
सगळी माहिती. ओके, म्हणजे तुम्ही ते त्याच्यावर काम केलेलं आहे ॲक्च्युली.
हां, 2 वर्ष मी त्याच्यावर काम करत होतो. तर आमच्या मंडळाचा इतिहास, टिळकांची भाषणं सगळं स्कॅन केलं आहे मी.
बरोबर. हां हां, ओके ओके.
आमच्याकडे जुन्या अहवाल आहेत ते, आणि त्याचं पुस्तक छापलं आहे वारसा म्हणून.
अच्छा, त्याचं पुस्तक छापलंय.
आणि 70 जुन्या पिढीतल्या लोकांचे लेख आहेत त्याच्यात, आम्ही इथे राहत असताना कसं होतं वातावरण, हे ते वगैरे.
बरोबर. हां हां, त्या काळातलं.
हां, तर तुम्हाला ते पुस्तक देतो मी एक.
येस येस, thank you, धन्यवाद.
असं पुस्तक.
अच्छा, ओके.
याच्यात सगळं तुम्हाला माहिती आहे. मंडळाची संबंध 125 वर्षाची माहिती आहे.
अरे वा, खूपच म्हणजे अतिशय मौल्यवान गोष्ट दिली तुम्ही मला आज.
हो, म्हणूनच तुम्हाला ज्याच्यात टिळकांची भाषणं आहेत, पहिली मिरवणूक कशी झाली पुण्यातली, टिळक कसे दिसत होते, हां, त्याचं सगळं वर्णन याच्यात आहे.
अच्छा अच्छा अच्छा, त्याचं सगळं तुम्ही.
आमच्याकडे अहवाल आहेत, त्याचा आम्ही त्याच्यात स्कॅन करून दिलं आहे, तुम्ही तुमच्या रेफरन्सला ठेवा.
ओके ओके, येस येस, धन्यवाद काका, खूप खूप धन्यवाद, आभारी आहे.
आभारी काय, आम्हाला बरं वाटतं ना, माहिती पुढे गेली पाहिजे.
<laughs> हो हो. मित्रांनो, हे मंदिर प्रायव्हेट असून मंदिराचा सकाळचं टायमिंग सकाळी 7 ते दुपारी 1पर्यंत असतो. 1 ते 4पर्यंत मंदिर बंद असतं. संध्याकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत मंदिर चालू असतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर मंदिराबद्दल काही तुम्हाला कॉमेंट्स करायचे असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कॉमेंट्स करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.